shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 नोव्हेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीला कालाष्टमी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. असे मानले जाते की कालभैरवांची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. तसेच नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतबाधा यासारख्या समस्यांचा कधीही त्रास होत नाही. त्यांच्यावर नेहमी कालभैरवांची कृपा राहते. कालभैरव हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान शिवांचाच एक अवतार आहे. क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून त्यांना ओळखले जाते. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून देखील गणले जाते. कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान कालभैरव म्हणून प्रगट झाले होते. एका कथेनुसार असे म्हटले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने भगवान शिवाचा अपमान केला होता तेव्हा शिवाच्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असतो. या दिवशी कालभैरवांच्या पूजेसोबतच काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कोणताही शत्रू त्रास, साडेसाती, संकट, विघ्न हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करायचा आहे. म्हणजे 5 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे किंवा सायंकाळी तुम्ही 5 वाजल्यानंतर 6:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
या वेळेमध्ये ज्यांना उपाय करणं शक्य होणार नाही अशांनी दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. आता हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते? तर पहा, योगायोगाने उद्या शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशीच ही कालभैरव जयंती आलेली आहे. यामुळे या शनिवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते. या पिंपळ वृक्षामध्ये सर्व देवी देवता वास करतात असे देखील म्हटले जाते. शनिवारी या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच सुख आणि सौभाग्य देखील वाढत असते. जर तुमच्या मागे काही साडेसाती असेल, तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल, तसेच कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत संकटांना अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 9 दिवे घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे 9 मातीच्या पणत्या असेल तर ते 9 दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत किंवा तुम्ही कणकेचे 9 दिवे घेतले तरीसुद्धा चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. यानंतरनं एक लोटा जल तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. यानंतरनं एक कप घ्यायचा आहे, त्या कपामध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला एक चमचाभर साखर टाकायची आहे. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचा जो धागा असतो तर तो सुद्धा तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. जे दिवे आपण घेतले होते त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे तेल तुम्ही देवघरामध्ये वापरता ते तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम हे 9 दिवे तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. यानंतरनं हे गोड दूध जे आहे तर ते तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध जल जे आहे तर तुम्हाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि जो पांढऱ्या रंगाचा धागा तुम्ही घेतला होता तर तो धागा तुम्हाला 7 वेळा त्या पिंपळ वृक्षाच्या खोडाला तुम्हाला गुंडाळायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धागा गुंडाळणार आहे त्यावेळी तुम्हाला प्रत्येक वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आणि मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची.
असं तुम्हाला 7 वेळा हा धागा बांधायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनात जी काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या वृक्षाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी जो कोणी या वृक्षाची अशा पद्धतीने पूजा करेल त्या व्यक्तीला चांगले परिणाम बघायला मिळतील, शनी दोषापासून कायमची मुक्ती मिळेल. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की पिंपळ वृक्ष हे सर्व वृक्षांमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. तसेच हे भगवान विष्णूंचे एकमेव रूप आहेत. जिथे भगवान विष्णू असतील तिथे लक्ष्मी असतेच. आणि भगवान श्रीकृष्णांनी पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळ झाडाचे महत्त्व हे आपल्याला दिसून येते. आणि म्हणून शनिवारच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि प्रत्येक कामात यश मिळते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार असेही म्हटले जाते की या वृक्षामध्ये देवदेवतांचे वास्तव्य असते आणि या दिवशी या झाडाची पूजा केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. एवढंच नाही तर अक्षय पुण्यप्राप्ती होते. सर्व प्रकारची वाईट कर्म, शत्रुत्रास, संकट, विघ्न हे नष्ट होतात आणि व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून उद्याच्या दिवशी हा एक उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.